चला, आज आपण बे ते 10पर्यंत पाढे बोलूया. माझ्या पाठपाठ बोलायचं आहे सर्वांनी. हां, बोला. बे एके बे, बे दोन्ही चार. बे त्रिक सहा, बे चोक आठ. बे पाचे 10, बे सहे 12. बे साते 14, बे आठे 16. बे नवे 18, बे दाहे 20. तीन एके तीन, तीन दुने सहा. तीन त्रिक नऊ, तीन चोक 12. तीन पाचे 15, तीन सहे 18. तीन साते 21, तीन आठे 24. तीन नवे 27, तीन दाहे 30. चार एके चार, चार दुने आठ. चार त्रिक 12, चार चोक 16. चार पाचे 20, चार सहे 24. चार साते 28, चार आठे 32. चार नवे 36, चार दाहे 40. पाच एके पाच, पाच दुने 10. पाच त्रिक 15, पाच चोक 20. पाच पाचे 25, पाच सहे 30.
पाच साते 35, पाच आठे 40.
पाच साते 35, पाच आठे 40.
पाच नवे 45, पाच दहे 50.
पाच नवे 45, पाच दहे 50.
सहा एके सहा, सहा दुने 12.
सहा एके सहा, सहा दोन्ही 12.
सहा त्रिक 18, सहा चौक 24.
सहा त्रिक 18, सहा चौक 24.
सहा पाचे 30, सहा सहे 36.
सहा साते 30, सहा सहे 36.
सहा साते 42, सहा साते 48.
सहा साते 42, सहा साते 48.
सहा नवे 54, सहा दहे 60.
सहा नवे 54, सहा दहे 60.
सात एके सात, सात दुने 14.
सात एके सात, सात दोन्ही 14.
सात त्रिक 21, सात चौक 28.
सात त्रिक 21, सात चौक 28.
सात पाचे 35, सात सहे 42.
सात पाचे 35, सात साते 42.
सात साते 49, सात आठे 56.
सात साते 49, सात आठे 56.
सात नवे 63, सात दहा 70.
सात नवे 63, सात दहे 70.
आठचा पाढा. आठ एके आठ, आठ दुनी 16.
आठ एके आठ, आठ दोन्ही 16.
आठ त्रिक 24, आठ चौक 32.
आठ त्रिक 24, आठ चौक 32.
आठ पाचे 40, आठ आठ सहे 48.
आठ पाचे 40, आठ सहे 48.
आठ साते 56, आठ आठे 64.
आठ साते 56, आठ आठे 64.
आठ नवे 72, आठ दहा 80.
आठ नवे 72, आठ दहा 80.
नऊचा पाढा. नऊ एके नऊ, नऊ दुनी 18.
नऊ एके नऊ, नऊ दोन्ही 18.
नऊ त्रिक 27, नऊ चौक 36.
नऊ त्रिक 27, नऊ चौक 36.
नऊ पाचे 45, नऊ सहे 54.
नऊ साते 45, नऊ सहे 54.
नऊ साते 63, नऊ आठे 72.
नऊ साते 63, नऊ आठे 72.
नऊ नवे 81, नऊ दहा 90.
नऊ नवे 81, नऊ दहा 90.
10 एके 10, 10 दुने 20.
10 एके 10, 10 दोन्ही 20.
10 त्रिक 30, 10 चौक 40.
10 त्रिक 30, 10 चौक 40.
10 पाचे 50, 10 सहे 60.
10 पाचे 50, 10 सहे 60.
10 साते 70, 10 आठे 80.
10 साते 70, 10 आठे 80.
10 नवे 90, 10 दहे 100.
10 नवे 90, 10 दहा 100.
Very good.